Star Sahyadri न्यूजमध्ये आपले स्वागत. मी संपादक गोविंद बदर. श्री रामनवमी व हनुमान जयंतीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह व कीर्तन महोत्सव संगीतमय श्रीमद भागवत कथा प्रारंभ दिनांक चोवीस चार दोन हजार चोवीस रोज बुधवारपासून व सांगता दिनांक एक पाच दोन हजार चोवीस बुधवार. हभप अजबराव महाराज मिरगे आसडी यांच्या गोड आवाजातून भागवत कथा श्रवण होत आहे व दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार चोवीस रोजी हभप विष्णू महाराज सास्ते यांचे कीर्तन झाले. तरी सप्ताह कमिटी वाकडी कुकडी व समस्त गावकरी मंडळी यांनी पंचक्रोशातील भाविक भक्तांनी श्रीमद भागवत कथा व कीर्तनाचा अवश्य लाभ घ्यावा असे विनीत केले आहे.
करही अनीती सीधही विप्रधेनु सुरधरणी.
राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम.
मंगल भवन
मंगलहारी द्रवहु सुदशरथ अजर बिहारी. राम सिया राम जय जय राम. राम सिया राम जय जय राम.
सांगितलं महाराज, अवतार देव का धरतात त्याचं कारण आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थान अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे. ज्या वेळेला या पृथ्वी तलावरती, या धराधामावरती अधर्म वाढतो, अधर्म, त्यावेळेला ही धराधाम त्या ठिकाणी गायीचं रूप धारण करते. वसुंधरा गायीचं रूप धारण करते आणि गायीचं रूप धारण केल्याच्या नंतर त्या ठिकाणी भगवंताला शरण जाते. भगवंताला विचारते, देवा माझी सुटका करा, इथं अधर्म वाढलेला आहे, या अधर्मांचा भार त्या ठिकाणी मला आता सहन होत नाही, तो मला आता पेलवत नाही, म्हणून याच्यातून माझी मुक्तता त्या ठिकाणी करा. त्यावेळेला भगवंत त्या ठिकाणी तिला सांगतात की निश्चितच लवकरच मी त्या ठिकाणी तुझी सुटका करणार आहे, कारण मी अवताराला येणार आहे. आणि तेव्हा तेव्हा भगवंत या ठिकाणी अवतार धारण करतात. किती प्रकारचे अवतार आहे देवाचे महाराज? या ठिकाणी देवाचे अंश अवतार, त्यानंतर आवेशावतार, कला अवतार आणि पूर्ण अवतार असे अवताराचे प्रकार आहेत. देवानं एवढ्या प्रकारचे अवतार या ठिकाणी धारण केले. पूर्ण अवतारामध्ये देव दोन वेळेला त्या ठिकाणी अवतार धारण करून आले. कोणता कोणता? राम आणि कृष्ण. हे दोन देवाचे त्या ठिकाणी पूर्ण अवतार आहे. आणि या पूर्ण अवतारातून भगवंत या ठिकाणी जन्माला येतात, म्हणजे या ठिकाणी प्रकट होतात. तसा तर भगवंत प्रत्येक ठिकाणीच आहे, त्याला अवताराला येण्याची गरज नाही. कारण हरिव्यापक सर्वत्र समाना.
टाळी टाळी नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञान दीप लावू जगी. जय हो. आज माझ्या हनुमंतराला खूप आनंद होऊ लागला. विठ्ठल पुरीचे दैवत, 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 विठ्ठल बाप माय तुळसा, विठ्ठल भगिनी आणि भ्राता, विठ्ठल नाही कोणा, तुका म्हणे आता नाही दुसरे.